समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मिरज शहरातील कोल्हापूर चाळ येथे मजूर प्रकाश लक्काप्पा कांबळे वय वर्ष 45 यांच्या खुनाचा 24 तासात छडा लावण्यात पोलिसांना यश आले असून प्रकाश कांबळे यांच्या खून प्रकरणी संशयित आरोपी स्वप्नील बाळासाहेब कांबळे वय वर्ष 27 राहणार कोल्हापूर चाळ मिरज याला मुंबईतून महात्मा गांधी चौक पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत घटनास्थळावरून व महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की प्रकाश कांबळे आणि स्वप्नील कांबळे हे दोघे मित्र आहेत. दोघेही कोल्हापूर चाळ येथे रेल्वे मार्गालगत शनिवारी रात्री गेले होते. दोघांच्या मध्ये शिवीगाळ करण्यावरून वाद झाला. यावेळी नशेत असणाऱ्या स्वप्नील कांबळे याने प्रकाश कांबळे यांच्या डोक्यात दगड घालून त्याचे डोके दगडाने ठेचले होते. अतिरक्तस्रावामुळे प्रकाश कांबळे याचा जागीच मृत्यू झाला होता. दरम्यान या खुनाच्या घटनेनंतर संशयित स्वप्नील हा रेल्वेने मुंबईकडे गेला होता, परंतु त्याचा मोबाईल स्विच ऑफ असल्याने त्याचा नेमका ठाव ठिकाणा पोलिसांना मिळत नव्हता. परंतु गोपनीय माहितीच्या आधारे स्वप्नील हा मुंबईत असल्याची माहिती महात्मा गांधी चौक पोलिसांना मिळाली. महात्मा गांधी चौक पोलिसांचे पथक मुंबईकडे रवाना झाले होते. रविवारी सकाळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण यांच्या पथकाने स्वप्नील कांबळे याला मुंबईतून अटक केली असून सदर प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे हे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.